काही दिवसांपूर्वी ना घरात सत्यनारायणची पूजा ठेवली होती, त्यावेळेस ना मी हा प्रसाद बनवला होता. पूजा सांगायला गुरुजींना हा प्रसाद खूपच आवडला. तर म्हटलं चला ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करूया. तर ही रेसिपी मी तुम्हाला अगदी परफेक्ट प्रमाणात सांगणार आहे, त्यामुळे तुमचासुद्धा प्रसाद सेम असाच होणार आहे.
आज आपण प्रसादाचा शिरा बनवत आहोत. त्यासाठी बघा इथं मी एक वाटी रवा घेतलेला आहे, त्या सेम वाटीने अर्धी वाटी साखर घेतली आणि इथं मी 1.5 केळ घेतलेला आहे, ते चाकूनी बारीक बारीक काप केल्यात. इथं मी ड्रायफ्रूट घेतले बघा, काजू, बदाम आणि पिस्ता. काजूचे मी अर्धे अर्धे तुकडे केल्यात आणि बदाम पिस्ता छोटे छोटे तुकडे केल्यात. इथं छोटी एक वाटे भरून मी तूप घेतलेलं आहे आणि इथं अर्धा लिटर दूध घेतलंय. दूध हे मी गाईचं दूध घेतलेलं आहे आणि ती फुल क्रीम असलं ना तर एकदम उत्तमच. तर चला आपण आता शिरा बनवायला सुरुवात करूया. आता बघा कढई गरम करायला ठेवली, आपण पहिल्यांदा तूप घालून घेऊया. प्रसादाच्या शिऱ्यात आहे ना जेवढं तूप असेल ना तेवढा प्रसादाचा शिरा छान बनतो. आता हे तूप थोडं आपण वितळून देऊया. गॅसची आच मी मिडियमच ठेवलेली आहे, कारण नंतर रवा टाकला ना तर आपला रवा जळायला नको म्हणून आच मिडियमच ठेवायची. आता आपण तूप वितळलेलं आहे, याच्यात रवा घालून घेऊया.
आता आपण हा रवा आहे ना तुपात छान भाजून घेऊया. आपल्याला फक्त कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि थोडा खमंग असा वास येईपर्यंतच रवा भाजून घ्यायचा आहे. आपल्याला जास्त रवा करपून द्यायचा नाहीये, कारण रवा जर जास्त करपला ना तर प्रसादात असा करपट वास येतो. त्याच्यामुळं आपल्याला फक्त सुगंध येईपर्यंत थोडासा पांढरट पडला की आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्याच्यात आता आपण हे ड्रायफ्रूट सगळे मिक्स करूया आणि याच्यातच छान ड्रायफ्रूट पण भाजून घेऊया. तुम्हाला जर ड्रायफ्रूट आधीच घ्यायचे असले ना भाजून तर तूप टाकून थोडे भाजून घ्यायचे, नंतर पण आपल्याला याच्यातच मिक्स करायचे असतात, त्याच्यामुळं मी ह्याच्यातच घालून भाजत आहे. तर आता छान कलर बदलेपर्यंत आपण रवा मस्तपैकी भाजून घेतलेला आहे. आता त्याच्यात हे गरम केलेलं छान गरम करून ठेवलं होतं दूध, ते दूध घालून घ्यायचं. तर दूध घालून हे मस्तपैकी असं ढवळत राहायचं आणि नंतर त्याच्यात लगेचच साखर घालायची. साखर घातली की परत हलवायचं आणि परत आपल्याला ही केळ मग अशी बारीक केलंय ते घालून घ्यायचं आहे आणि थोडं मॅश केल्यासारखं करत करत आपल्याला हे केळ ह्याच्यात मिक्स करायचं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे प्रसादात सगळीकडं केळीचा छान सुगंध पण येतो आणि प्रसाद पण छान रुचकर असा होतो. छान आपण आता हे हलवून घेतलेलं आहे. आता आपण काय करूया, थोडा वेळ आहे ना हलवून झालं की ह्याच्यावर थोडा वेळ झाकणी झाकून ठेवूया, म्हणजे प्रसाद चांगला होईल. गॅसची आच तुम्ही एकदम कमी करायची आहे.
तर बघा आता आपण झाकण काढलेलं आहे. किती मी 3 ते 4 मिनटं फक्त झाकण ठेवलं होतं. आता झाकण काढले. आता प्रसादाचा शिरा बघा छान झालेला आहे. आता आपण असा आहे ना झाकण न ठेवता असा थोडा वेळ हलवून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यात आपल्याला आता वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर नेहमी गॅस बंद केल्यानंतरच घालायची, प्रसाद इथे झाल्यानंतर. कारण काय, आधी जर घातली ना तर वेलची पावडरचा एवढा छान सुगंध येत नाही. त्याच्यामुळं गॅस बंद केल्यावर खाली कडे काढली किंवा वर असली तरी चालेल, नंतरच त्याच्यात वेलची पावडर मिक्स करायची. त्याच्यामुळं प्रसाद एकदम छान होतो. तर बघा आता थोडा वेळ हलवून घेऊया आणि नंतर आपण काढून घेऊया. बघा खूप छान झालेला आहे प्रसाद. तुम्ही पण नक्की करून बघा, तुमचा पण असाच प्रसाद होईल. मी तुम्हाला एकदम सगळं व्यवस्थित परफेक्ट प्रमाण सांगितलं आहे, त्याप्रमाणे जर तुम्ही केला ना प्रसाद तर तुमचा सेम असाच होणार आहे. तर तुम्ही नक्की करून बघा हा प्रसादाचा शिरा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमचा कसा झाला होता प्रसाद. आणि माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.